घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे अवधान टोल नाक्यावर परप्रांतीय बाहेरगावी जाणारे मजुरांना साबद्रा व सिसोदिया परिवारातर्फे एक हजार अन्नाचे पॅकेट केले वाटप. धुळे जिल्ह्यातील कोरोना विषाणू महामारीचे पॉझिटिव्ह रुग्णासंबंधी दिनांक तेरा पाच वीसच्या अहवालानुसार पहा रिपोर्ट. देशाच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रात कोरोना विषाणू महामारीमुळे संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था अस्ताव्यस्त झाल्याने परप्रांतीय मजदूर यांचे जगणे कठीण झाले आहे. लाखोंच्या संख्येने आपापल्या गावी पायी, सायकल, मोटरसायकल, रिक्षा, छोटा ट्रॉला गाडी असे सर्व गावी रात्रंदिवस जात आहेत. हातात पैसा नाही, खाण्यापिण्याचे ठिकाण नाही. अशा वेळी प्रत्येक जागोजागी दान करणारे वेगवेगळ्या प्रकारे खाण्यापिण्यासाठी मदत करीत आहेत. आज सकाळी साबद्रा व राजेंद्र सिसोदिया दोन्ही फॅमिलीकडून रोज एक हजार जेवणाचे पॅकेट व थंड पाण्याचे जार मदत करीत आहेत. आज दुसरा दिवस आहे. अजून चार ते पाच दिवस मजदूर जाण्याचा कल राहील. तसेच आम्ही रोज अन्नदान व पाणी वाटप करू असे राहुल साबद्रा यांनी सांगितले. भिवंडीहून झाशी या गावाला जाणारे मजदूर यांनी आपली कैफियत मांडताना सांगितले, आम्ही सर्व आमच्या गावी जात आहोत, परत येऊ का नाही हे सांगू शकत नाही. सरकारने लॉकडाऊन अगोदरच सोडले असते तर बरे झाले असते. परप्रांतीय मजदूर यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी राजेंद्र सिसोदिया फॅमिली व साबद्रा फॅमिली मोठ्या आग्रहाने मजदूरांना अन्न खाण्यासाठी बोलवित होते.
जेव्हापासून हे लॉकडाऊनसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत तेव्हापासून ट्रॅफिकची खूप वर्दळ वाढली आहे आणि सगळी लोक आपल्या आपल्या घरी जात आहे. ही याची जाणीव घेऊन आम्ही धुळे टोल नाक्यावरती साबद्रा आणि सिसोदिया फॅमिलींनी रोज कमीत कमी एक हजार कुटुंबियांना तरी आपण खाण्यापिण्याचं बनवून देण्याचं, पुरी भाजी, कांदा, मिरची अशा या सगळ्या गोष्टी आम्ही देत आहे. कालपासून आम्ही हा राबवला आहे आणि कमीत कमी तीन चार दिवस अजून हे अ, कार्यक्रम चालणार आहे. हे लक्षात घेऊन आम्ही समाजाच्या प्रती आपली काहीतरी जबाबदारी आहे, त्या प्रतीने आम्ही सगळ्यांनी ठरवलं की रोज एक हजार तरी आपण खाण्यापिण्याचे पॅकेट या लोकांना द्यायला पाहिजे. जसं तुम्ही रांग बघताय, ती खरंच म्हणजे खूपच दयनीय परिस्थिती आहे, पण जे एक जीवनाचा एक हा एक भाग आहे आणि परमेश्वराच्या कृपेने आपण यालाही पार पाडू. परिस्थिती खूप दयनीय आहे जसं मी सांगितलं, आणि परमेश्वराच्या कृपेने आपण यांना पार पाडू. आपण सगळ्यांनी साथ दिली, सगळ्यांनी हे दिले, त्याच्याबरोबर धन्यवाद.
किसी को पाँच नया पैसा देने के लिए राजी नहीं, उनको काम प्यारा है, काम करोगे तो देंगे, नहीं करोगे नहीं देंगे.
आप इतने दिन से महाराष्ट्र में रहे आप?
ऐसा है. कम से कम बयालीस साल हो गए.
बयालीस साल में बयालीस साल में ये पहली बार.
पहला चांस, पहला चांस मोदी सरकार का समझ में आया.
हाँ. हम्म। फिर आपने क्या सोचा फिर अभी?
देखेंगे, अभी घर जाके सोचेंगे फिर क्या करना है. घर पे कोई कारोबार बढ़ाएंगे, चांस तो अच्छा है ना.
नहीं, ये सरकार सरकार की वजह से हुआ है या या नैसर्गिक वातावरण से हुआ?
सरकार की गलती से हुआ है.
सरकार की गलती से हुआ है. और
ये बाहर के लोगों को खुद ही बुला के बीमारी फैलाया ना. वो बीमारी है कहाँ है?
हाँ, बरोबर बरोबर.
बीमारी कहीं देखे हुआ है कोरोना हिंदुस्तान में?
नहीं, ये श्रीमंत श्रीमंत के लोग,
आज जो इतनी ठंड में जो लोग मरते हैं उसको भी कोरोना में गिन गिना देते हैं.
हाँ, श्रीमंत की वजह से गरीब की तरफ आ गए ये.
इतना दहशत लोगों के अंदर कर दिया ना, लोग इतना घबरा चुके हैं कि जिसका कोई रास्ता नहीं.
हाँ, हम्म,
लोग पैदल जा रहे हैं, साइकिल से जा रहे हैं, जो जैसे जा रहा है उसी सब भाग रहे हैं.
हो.
हाँ? ये रोड पे कभी नौबत आता था रोड पे खाना बांटने में.
अगर अगर ये मोदी सरकार ने पहले ही बोल दिया होता कि मजदूर आप चले जाइए.
कोई भी काम करता है बैग ब्रेक मारता है. रोड बांधने भी ऐसे ही किया था, अभी इस बार फिर ऐसे ही किया है. अब दस दिन बारह दिन के लॉकडाउन के फिर बोलेगा अभी आगे देखेंगे, फिर वो पूरा नहीं होता डेट उसके पहले फिर बढ़ा देता है.
आप आप कहाँ से आए और किधर जा रहे हैं?
भिवंडी जा रहे हैं.
भिवंडी से
कहाँ से? भिवंडी जा रहे?
हाँ, भिवंडी से आ रहे हैं, जा रहे संत कबीर नगर.
नहीं, भिवंडी से आ रहे, झांसी जा रहे.
कोरोना विषाणू महामारीमुळे संपूर्ण देशाची भारताची अर्थव्यवस्थाच बदलून गेल्याने सर्व नागरिक हैराण झाले आहे. त्यातच कोरोना विषाणूचे रुग्ण वाढत आहे. आज दिनांक तेरा पाच वीसला धुळे जिल्ह्यातील अहवालानुसार माहिती देत आहेत. धुळे जिल्ह्यातील एकूण बाधित रुग्ण बासष्ट आहेत. एकूण बरे झालेले अठरा रुग्ण आहेत. आजपर्यंत मृत्यू झालेले रुग्ण आठ आहेत. चार रुग्ण क्रिटिकल आहेत. म्हणजे एकूण रुग्ण बासष्ट, त्यातून छत्तीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आजची धक्कादायक बाब म्हणजे मालेगावात आरोग्यमंत्री राजेश टोपे हे शासकीय बैठक घेताना मालेगावचे आयुक्त हे सुद्धा कोरोना बाधित निघाले. आयुक्तांना अहवाल समजताच आयुक्त त्यांनी बैठकीतून पायवाट काढली. म्हणून सर्व धुळेकर जनतेला एकच आव्हान आहे, आयुक्त सारखे अधिकारी यांना कोरोना बाधित होतो, सर्वांनी काळजी घेणे फार आवश्यक झाले आहे. म्हणून शासकीय नियमांचे काटेकोर पालन करावे. कोरोना महामारी विषाणू कोणालाही सोडत नाही, भेदभाव करीत नाही. लॉकडाऊन काळात सर्वांनीच घरी बसून काळजी घ्या, एवढंच सांगतो आणि येथेच थांबतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.